नमस्कार मित्रांनो, टेलिव्हिजन अभिनेत्री माही विज सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. माही आणि तिचा पती जय भानुशाली यांच्यात घटस्फोट होणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून जोरदार सुरू आहेत. त्यातच आता माही विज अचानक आजारी पडल्यामुळे तिला रुग्णालयात दाखल करावं लागलं आहे. या बातमीमुळे तिच्या चाहत्यांची चिंता वाढली आहे. माही विजला सध्या जास्त ताप आल्याने रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. माहीची पब्लिसिटी अवंतिका सिन्हाने याविषयी सविस्तर खुलासा केला आहे. तिनं सांगितलं की माहीला खूप ताप आहे आणि अशक्तपणा जाणवत आहे, त्यामुळे तिला रुग्णालयात दाखल केले आहे. डॉक्टरांनी ब्लड रिपोर्टसाठी तिची तपासणी केली आहे. दरम्यान काही तासापूर्वी माहीने स्वतः तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये ती आजारी दिसत आहे. तिने औषधांच्या गोळ्यांचा फोटोही पोस्ट करत ती आजारी असल्याची माहिती चाहत्यांना दिली आहे. दरम्यान जय भानुशाली सोबत माही विज घटस्फोट घेणार असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पसरल्या होत्या. विशेषतः माही जयकडून 5 कोटी रुपयांची पोटगी मागत असल्याची अफवा होती. तिने स्पष्ट केले होते की आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या महिलांनी घटस्फोटानंतर पतीवर अवलंबून न राहता स्वतः काम करावे. मात्र गृहिणी आणि आर्थिकदृष्ट्या परावलंबी असलेल्या महिलांसाठी पोटगी घेणे योग्य आहे, असे मतही तिने व्यक्त केले होते. मात्र आता ही जोडी खरंच घटस्फोट घेणार का याचा उलगडा सध्या झालेला नाही.